सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईशान नित्याला म्हणत असतो की नित्या, एक लक्षात ठेव, तुझ्या घरच्यांनी मला जावई मानलेलं आहे आणि माझ्या घरच्यांनी तुला सून मानलं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेव, आपल्या दोघांचं लग्न हे त्यांनीच फिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये आणखी तू काही करू नकोस मध्ये, इतकंच लक्षात ठेव. त्यावेळेला मग ती म्हणते की ईशान, मला इतकंच सांग की ते पैसे कुठे गेले आणि अधिराजचे पैसे मधल्यामध्ये तू काय केले आहेस? तेव्हा तो चिडतो आणि म्हणतो की काय सारखं पैसे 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 लावलेले आहेत, पैसे हवेत उडून गेले असतील, पाण्यात बुडाले असतील, नाहीतर आणखी काही झाले असतील, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. पण लक्षात ठेव की आपलं लग्न होणं हे फिक्स आहे. मी आता आपल्या फ्युचरचा विचार करतोय, आपल्या पुढच्या संसाराचा विचार करतोय, लग्न होईल त्यानंतर संसार होईल, या गोष्टींचा सगळा विचार करतोय मी. आणि तू तू मात्र सततच पैशांचा विचार करतेस. काय चाललंय काय नित्या तुझं हे मला कळत नाहीये. आपल्या दोघांचं लग्न होणार आहे ना, असं म्हणून तो तिला अंगठी घालायला जाणार तितक्यातच ती त्याच्या जोरात कानाखाली लागावून देते आणि म्हणते की काय चाललंय काय तुझं ईशान हे. आणि हे ऐकल्यानंतर लवली आणि शेखरदाजी तर खूपच खुश होतात. आता शेखरदाजी लवलीला म्हणतात की बघ, मी तुला सांगितलं होतं ना की सब्र का फल मिठा होत आहे, हे असंच आहे ते. तेव्हा लवली पण खुश होतो आणि त्यानंतर ईशान म्हणतो की हे काय केलंस नित्या, तू तू माझ्या कानाखाली वाजवलीस. त्यावेळेला नित्या ही रागाने त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. तितक्यात आता अधिराजला विमल आवाज देऊन बोलवते आणि म्हणते की राजा जरा इथं ये. तेव्हा सगळेजण बसलेले असताना विमल ही त्याला म्हणते की हे बघ, हे घे. तेव्हा तो म्हणतो की आयडे हे काय आहे आणि कसलं भांडं आणलंयस तू? तेव्हा ती म्हणते की मला माहिती आहे आपल्याला पन्नास लाखांचा मोठा डोंगर उभा करायचा आहे आणि त्याच्यासाठी ह्यो माझा खारीचा वाटा, असं म्हणून ती तिचा दागिन्यांचा डबा त्याला देते आणि म्हणते की याने आपलं काहीतरी काम होऊ शकतं. हे पाहून आता अधिराजला धक्का बसतो. अधिराज ते सगळं बघत असताना विमल म्हणते की मला माहिती आहे तुझ्या डोक्यावर फार मोठं टेन्शन आहे. तेव्हा आता विमलला तात्या म्हणायला लागतात की अगं विमल, आपल्या संसारातले दागिने आहेत ग हे, मोठ्या कष्टाने उभे केलेले, तुझ्यासाठी केलेले ग मी हे. तेव्हा ती म्हणते की हो मला लक्षात आहे, सगळं लक्षात आहे, तुम्ही काबड कष्ट करून घामाच्या पैशाने एक एक करून माझ्यासाठी सोनं बनवलं होतं आणि मला तुम्ही सोन्याने मडवलं, तुम्ही खूप मेहनत घेतली त्यामागे. पण मला सांगा की जर आपल्या घरावर हे छप्परच राहणार नसेल तर हे सोनं घालून मी तरी काय करू आणि कुठे मिरवू? म्हणूनच हे सोनं राजा तू घे आणि ते विकून काय पैसे येतात ते बघ, आपल्या सराफाकडं दे. तेव्हा आता अधिराज म्हणतो की आयडे, हे तुझं सोनं आहे, जोपर्यंत या अधिराजच्या मनगटामध्ये ताकद आहे ना तोपर्यंत तुझ्या हातातल्या या बांगड्या आणि तुझं दा सोनं मी अशा प्रकारे गहाण ठेवू देणार नाही. काही झालं तरीही हे तुझे तुलाच राहू देत, हे राहू दे, हे मी नाही विकू शकत, मी माझं काय करायचं ते बघतो, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल असं तो विचार करतो.
आणि त्यानंतर मग आता ईशान म्हणतो की नित्या, तू तू माझ्यावर हात उचललास? अगं आपण लहानपणापासूनचे मित्र आहोत आणि आता आपलं लग्न होणार आहे, पण तू माझ्यावर हात उचललायस. तेव्हा ती म्हणते की मग तू काय केलेस तुला कळतंय का? अरे तू अधिराजचे पैसे चोरलेस, काही कळतं? ते त्याच्या हक्काचे पैसे होते, अरे त्याच्या जमिनीचे पैसे होते, पण ते पैसे तू त्याला the less नाहीस. आणि तो मला म्हणाला की ती जमीन दान केली. खरं तर जेव्हा तो माझ्या प्रेमात होता तेव्हा त्याने मला सरळ सांगितलं होतं की ही जमीन आजपासून तुझी आणि आपल्यात माझं तुझं असं काहीच नाही आहे, ही जमीन माझी आहे, ती तुझी आहे. आणि त्याने अगदी प्रेमाने मला ही जमीन विश्वासावर देऊन टाकली होती. आणि तू मला सांगतोयस की तुझं माझं गोष्टी, तुझ्या माझ्या या गोष्टी तू मला सांगूच नकोस. प्रेमात काय करावं आणि विश्वासघातात काय करावं हे मला नेमकं कळलंय. आता मला कळलंय की अधिराज कसा आहे ते, आणि तो अजिबातच चुकला नव्हता, चुकले तर मी. तेव्हा मग आता ईशान म्हणतो की सारखं सारखं तू त्या अधिराजचं गुण गाऊन माझ्यासमोर गाऊ नकोस, लक्षात ठेव, काहीच गरज नाही आहे, तो कसा आहे मला चांगलाच माहिती आहे. आता आपल्या दोघांचा प्रश्न आहे, दे हात तुझा पुढे, मी अंगठी घालतो तुला आणि आता आपलं लग्न झालंच म्हणून समजायचं, असं म्हणून तो तिला विक्षिप्त बुद्धीने अंगठी घालतो. तेव्हा ती म्हणते की नाही, ही अंगठी मी कधीच स्वीकारू शकत नाही आणि आत्ता मी तुला सांगते की तुझं माझं लग्न कधीच होऊ शकत नाही आणि मी तुझ्याशी लग्न करणारच नाही. अरे तू नवरा म्हणून तरी काय, मित्र म्हणून तरी काय, माणूस म्हणूनही घ्यायच्या लायकीचा नाही आहेस तू. आता मला कळलंय तू कसा आहेस ते. आता इथपर्यंत मी तुला मित्र मानून घेत होते आणि तीच मैत्री होती म्हणून मी तुला इथून जायला नाही सांगते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता इथून पुढे तू मला नित्या नाही तर नित्या मॅडम म्हणून हाक मारायची आहेस आणि इथून पुढे मी तुझी मॅडम असेल, तू माझा नोकर असशील, एम्प्लॉई, इतकंच आपलं नातं आहे, मैत्रीचं नातं नाही आता आपल्यात, असं सरळ ती त्याला बोलून दाखवते. आणि हे ऐकल्यानंतर मात्र शेखरदाजी आणि लवली हे एकदम नाचायलाच लागलेले असतात, दोघं एकमेकांना शांत करत असतात. नित्या म्हणत असते की मी तुझ्याशी लग्न नाही करणार आणि इथून पुढे तू माझ्याशी कसं वागायचं आहे हे लक्षात ठेव. तो नित्या अशी हाक मारतो तेव्हा म्हणते की नित्या नाही, नित्या मॅडम बोलायचं मला, लक्षात ठेव, इथून पुढे काहीही वागताना जे काही वागलायस ना ते मी सोडून देते, पण इथून पुढे नाही. मी आत्ताच तुला वॉर्निंग देऊन ठेवते, इथून पुढे माझ्या वाटेला तू जायचं नाहीस, असं म्हणून ती त्याला चॅलेंज आणि वॉर्निंग देखील देते. हे ऐकून आता तो तर एकदम वेडाच झालेला असतो. नित्या बायको म्हणून तरी काय, मैत्रीण म्हणूनही त्याला उभं करत नसते. हे पाहून धक्काच बसतो. स्वतःच्या बोटात घातलेली अंगठी ती त्याच्यावर रागाने फेकून देते आणि निघून जाते. तेव्हा ईशान तळपून म्हणतो की हे काय आहे नित्या, तू बरोबर नाही केलंस, मी तुझ्यासाठी आणलेली अंगठी तू टाकून दिलीस आणि तू माझ्याशी लग्न करणार नाहीयेस. हा ईशान नाहीतर वेडा होऊन जाईल, कारण त्यालाच लोक जिवंत ठेवणार नाहीत जर तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर.
म्हणूनच काही करून अशी परिस्थिती निर्माण करेन की तुला माझ्याशी लग्न करण्याशिवाय दुसऱ्या पर्यायच राहणार नाही. त्यानंतर तात्या म्हणत असतात की अरे झाली का सगळ्यांची तयारी, चला होळीसाठी जाऊया. तेव्हा मग आता सावरी म्हणते की हो तात्या मी तयार आहे, चला. पण आयडे कुठं गेली कळना झालंय. तात्या म्हणतात की हो तिला शोधतोय मी, पण कुठं गेली काय कळत नाही. तितक्यातच तिथून आता विमल येताना दिसते. तात्या विचारतात की अगं विमल कुठे गेली होतीस तू, होळीच्या पूजेला जायचंय आणि तू तिथून बाहेरून कुठून आलीस? तेव्हा विमल म्हणते की हो सांगते सांगते समजा सांगते मी, हो मी बाहेरच गेली होते, देवळात गेले होते. तेव्हा मग ती म्हणतो की कशाला देवळात कशाला? तेव्हा ती म्हणते की आपल्या आता या घराचा कायापालट होणार आहे ना, आपलं हे घर आता लग्नघर होणार आहे. हे ऐकल्यावर पाहुणी खुश होते. विमल म्हणते की अहो देवळात जाऊन मुहूर्त काढून आली या दोघांच्याही लग्नाचा, अगदीच पुढच्या रविवारचा मुहूर्त आहे लग्नाचा, आपल्या अधिराजचं आणि आपल्या पाहुणीचं शुभमंगल होणार आहे. हे ऐकल्यावर सगळे खुश होतात. त्यानंतर इथे माई जगदंब जगदंब असा आवाज करत धारातीर्थी पडणार असते, तितक्यात तिथे जोगतीण येते आणि तिला धरते आणि म्हणते की माई अशी बस, आणि तिला तिथंच ती बसवते, चक्कर येण्यापासून वाचवते आणि माठातलं पाणी असते ते घेऊन येते आणि म्हणते की माई डोळं उघड, उघड तुझं डोळं असं म्हणून तिचे डोळे ती उघडायला सांगते आणि माई पाणी पी पाणी पी असं म्हणून तिला ती बोलते. त्याच वेळेला आता माईला पाणी पिल्यावर बरं वाटतं. जोगतीन विचारते की बरं वाटलं का माई तुला? ती म्हणते की हो. आता माई हळूहळू डोळे उघडते तर तिच्यासमोर जोगतीन असते. आता जोगतीनीला पाहिल्यानंतर माईला धक्काच बसतो. ती म्हणते की कुठं होतीस इतकं वर्ष तू? पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष माझ्यापासून लांब राहिलीस तू. अगं माझी मजा बघत होतीस का? ही माई इतकी तडपडत होती पण तू जराही तिला बघायला नाही आलीस, तिचं दुःख नाही बघितलंस तू. अगं इतके वर्ष ज्याच्यासाठी वाट पाहिली ते जयदीप गौरी, त्यांचं मरण झालं, त्यानंतर त्यांनी पुनर्जन्म पण घेतला, पण तुम्ही दोघी कुठं होतात? अगं तिच्या देवीच्या आणि माझ्यामधला दुवा तू होतीस ना गं, मग तू मला कधी भेटायला का नाही आलीस गं? तेव्हा जोगतीन म्हणते की माई हे बघ, तुझ्या समद्या प्रश्नांची उत्तरं ती देणार आहे. तुझी ही थांबण्याची जी वाट होती ती वाट आता तिला मोडावी लागणार आहे. काही झालं तरीही तुझ्या पदरात आता पुढं निरा निराशा पडणार नाही, लक्षात ठेव. आता खरा नियतीचा खेळ सुरू झालेला आहे माई. काही झाली तरीही ही नियती त्या माणसांना सोडणार नाही. ज्यांनी जयदीप गौरींना त्रास दिला होता ती नियती आता तिचे खेळ खेळायला सुरुवात करत आहे. आता देवीने तिचा न्याय करायला सुरुवात केलेली आहे, तिच्या न्यायाला तर सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे गावकरी जमलेले असतात आणि गावाची होळी पेटवायची असते. लवली म्हणतो की समस्त गावकऱ्यांनो, आपण सगळेजण आज होळी दहनाच्या कार्यक्रमाला जमलेलो आहोत आणि हे बघा आपल्या राजादाची एंट्री झालेली आहे. समद्याने टाळ्या वाजवा, सगळे टाळ्या वाजवायला लागतात. आणि आता लवली विचारतो की बरं राजादा कोणाच्या नावानं बोंब ठोकायची? तेव्हा राजा म्हणतो की कोणाच्या बी नावानं ठोका.
माझ्या नावाने ठोकली तरी चालेल. संत्या म्हणतो की काय राजदा, तुझ्या नावाने बोंब ठोकणार वय आम्ही. सगळेजण आता हसायला लागतात. त्यानंतर विमल म्हणते की चला आता आपण होळीच्या पूजेला सुरुवात करूया. बरं पाहुणे, आजची होळीची पूजा तू कर, हा तुझा मान. पाहुणी खुश होते आणि राजाला म्हणते की बरं अधिराज तू पण चल की आपण दोघं जोडीने पूजा करू. तेव्हा मग आता विमल म्हणते की अरे तो पूजा कसा करेल, त्याला राहू दे तिथंच, तुला त्याचं माहिती आहे ना, तूच करून घे पूजा. तेव्हा मग तात्या म्हणतात की हो हो पाहुणे चल सुरुवात कर पूजेला. आणि आता पाहुणी ही पूजेचं ताट हातात घेऊन पुढे जाणारच असते. शालिनी ही तिथेच बाहेर बसलेली असते आणि म्हणते की आजपर्यंत या आगीमध्ये मी प्रत्येकाची राख करून सोडलेली आहे, पण या राखेमध्ये प्रत्येकजण हा एकदम विखुरलेला आहे. कळत नाही मला, पण ही राग मला का होरपळते आता आणि ही आग मला का त्रास देते, का बोचते, असं म्हणून ती आता आवाज ऐकते तर तिथे तिला गौरीचा आवाज येतो आणि त्या आवाजाने ती घाबरते. नंतर मग आता पाहुणीला विमल आरतीचं ताट देत असते आणि आरती करायला जाणार तेवढ्यातच समोरून तिथून नित्या येते. नित्या आल्याबरोबर इथे आता शेखरदाजी तिच्या पुढे असतात आणि म्हणतात की ऐका की हो सगळ्यांनी, आपल्या मॅडम, गावच्या मॅडम नित्या अधिकारी मॅडम पूजेसाठी आलेले आहेत, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आता सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि त्यानंतर नित्या ही बघते आणि मग आता नित्या ही पाहुणीला बघायला लागते. पाहुणी ही चिडून तिच्याकडे बघत असते. त्यानंतर आता इथे गौरीला आरतीचं ताट दिलं जातं. शेखरदाजी आणि लवली म्हणतात म्हणून तिला आरती करण्यासाठी दिली जाते. तेव्हा ती आरती करत असताना आता पाहुणी म्हणत असते की जिच्या नावाने गावाने बोंब ठोकायला पाहिजे तीच आता आरती करत आहे आणि सगळेजण आता तिच्याकडे बघायला लागतात. त्यानंतर आरती शांतपणे ती करत असते. पाहुणी मात्र रागाने तिच्याकडे बघत असते. त्याचबरोबर इथे आता लवली येतो आणि म्हणतो की नित्या मॅडम हे घ्या, तुम्ही आपली होळी पेटवा आणि गावचा विकास करण्यासाठी जी व्यक्ती पुढे आहे तिनेच होळी पेटवली पाहिजे असं म्हणून तो होळी पेटवायला देतो. नित्या म्हणते की नाही, मला आगीची भीती वाटते, मी पेटवू शकत नाही. हे ऐकल्यावर अधिराज बघायलाच लागतो. पुढच्या भागामध्ये नित्याला कलर लावून एक मुलगा पळत असतो. आता त्याला पकडण्यासाठी म्हणूनच अधिराज धावतो आणि म्हणतो की काय, नित्या मॅडमला कलर लावण्याची हिंमत कशी झाली. तितक्यातच शालिनीच्या गाडीने त्याला धक्का दिलेला असतो. शालिनी बाहेरून म्हणते की नशीब वाचलाच नाही तर होळीच्या दिवशी वेगळाच रंग उडाला असता, लाल रंग. आणि ती त्याला बघते तेव्हा समोर तो अधिराज असतो. आता अधिराजला पाहिल्यावरती ती घाबरते आणि म्हणते की काय, हा जयदीप आणि जयदीप जिवंत आहे. हे पाहिल्यावरती तिला तर मोठा धक्का बसतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.